नमस्कार मंडळी, भरपूर फायबर असलेला, पचायला हलका, वजन कमी करणारा, डायबिटीस असणाऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त असा ज्वारीचा हा पदार्थ. भाकरी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर रात्रीच्या जेवणात हा पदार्थ एकदा नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक छोटी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आपण आता ही कुकरमध्ये काढून घेऊया. डाळ आपली कुकरमध्ये काढून झाल्यानंतर ही डाळ ना आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता डाळीच्या तिप्पट पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. डाळीमध्ये पाणी घालून झालं की पाव चमचा हळद यामध्ये घालूया. त्याचबरोबर चवीपुरतं मीठही घालूया. तर कुकरचं आपल्याला झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला ताटामध्ये दोन वाट्या ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण अगदी चिमूटभर मीठ घालूया. त्यानंतर हे मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मीठ आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर ज्वारीचं पीठ ना थोडंसं रखरखीत असतं, या पिठाला चांगली बाइंडिंग यावी यासाठी आपल्याला हे पीठ ना गरम पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे पीठ मळून झालेलं आहे आणि हे बघा इतकं मौसूद मी मळून घेतलेलं आहे. आपण गरम पाण्यामध्ये पीठ मळून घेतलं ना, त्यामुळे तुम्ही बघू शकताय पिठाला छान अशी चिकनाई आलेली आहे. हे बघा, आपण आता हे पीठ ना सोऱ्यामध्ये भरून घेऊया. त्यासाठी इथे मी सोऱ्या घेतलाय आणि सोऱ्याला ना ही शेवची प्लेट लावून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पीठ भरून घ्यायचंय. हे बघा, पीठ आपल्याला चांगलं असं दाबून भरायचंय अशा पद्धतीने. त्यानंतर इथे मी इडलीची प्लेट घेतलेली आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर आपण याला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. खूप जास्तही लावायचं नाही, अगदी थोडं थोडंसंच लावून घ्यायचंय.
तर ह्या प्लेटमध्ये आपल्याला ही शेव पाडून घ्यायची आहे. हे बघा, अगदी कुरडईप्रमाणे पाडून घेऊया. खूप जास्त मोठे वेढे द्यायचे नाहीत, अगदी दोनच वेढे देऊन घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर इथे आपल्या एका प्लेटमध्ये शेव पाडून झाल्यानंतर दुसऱ्याही प्लेटमध्ये आपण शेव पाडून घेऊया. तर इथे आपल्या दोनही इडली पात्रामध्ये शेवई पाडून झाल्यानंतर आपण आता ही वाफवून घेऊयात. त्यासाठी इडली पात्रामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही प्लेट ना यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवूया. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही शेवई दहा मिनिटं चांगली वाफवून घ्यायची आहे. तर इथे दहा मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. त्यानंतर याला हात लावून बघायचा आहे. हे बघा, शेवई माझ्या हाताला कुठेही चिटकत नाहीये, म्हणजे छान अशी वाफवून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही शेवई आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर इकडे आपला कुकरही थंड झालेला आहे. त्यानंतर त्याचं मी झाकण काढलं तर इथे तुम्ही बघू शकताय आपली डाळ छान अशी मौसूद शिजलेली आहे. हे बघा, आता ही डाळ ना चमच्याने छान अशी घोटून घ्यायची आहे. डाळ आपली चांगली घोटून झाली की ह्या डाळीला मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचंय. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालूया. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालायचंय. पाच ते सहा ठेचलेल्या लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहे. आता ही फोडणी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी आपली चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता हा टोमॅटो चांगला मौसूद परतून घेऊया. टोमॅटो आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्याचबरोबर एक चमचा सांबर मसाला यामध्ये घालूया. तर अर्धा मिनिट हे सगळे मसाले चांगले परतून घ्यायचे. तर इथे आपले सगळे मसाले चांगले परतून झाले की यामध्ये आपल्याला घोटलेली डाळ घालायची आहे.
डाळ आपली फोडणीमध्ये घालून झाली की यामध्ये ना आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचंय. म्हणजे डाळ तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार यामध्ये पाणी घालायचंय. तर इथे मी ना एक ग्लास पाणी यामध्ये घालतीये. आता ह्या डाळीला ना मस्त अशी खळखळून उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या वरणाला मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. हे बघा, आता यामध्ये ना आपल्याला वाफवलेल्या शेवया सोडायच्या. तर इथे आपल्या शेवया वरणामध्ये सोडून झालेल्या आहेत. फक्त दोनच मिनिटं आपण याला वरणामध्ये शिजवून घेऊया. तर इथे दोन मिनिटांनंतर आपल्या ह्या शेवया वरणासोबत मस्त अशा शिजलेल्या आहेत. हे बघा, आता यामध्ये ना आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आपलं पौष्टिक असं ज्वारीच्या पिठाचं वरणफळ बनवून तयार झालेलं आहे. चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.